अखिल भारतीय मराठी संत वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांचे संयुक्त विद्यमानाने नाशिक जिल्हा वारकरी साहित्य परिषद या संस्थेची नाशिकमध्ये मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये संत मुक्ताई व संत जनाई ही या नावाने महिला हरिपाठ मंडळाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक तालुका अध्यक्षपदी महिलांची निवड करण्यात आली. ही निवड नाशिक जिल्हा अध्यक्ष महंत ह.भ.प. शांताराम महाराज दुसानी कीर्तनकार आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले ह.भ.प. माधव महाराज चव्हाण निफाड तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी महिला युवा कीर्तनकार जयश्रीताई धसे दहिवडी यांचे सिन्नर तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ह.भ.प. शोभा महाराज सानप पळसे नाशिक रोड यांची नाशिक तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. नांदगाव तालुका अध्यक्षपदी ह.भ.प. सौ प्रमिला महाराज बोरसे यांची निवड केली. नाशिक शहर पंचवटी येथे साई नगर अमृतधाम ज्ञानेश्वरी महिला भजनी मंडळाचे अध्यक्ष ह.भ.प. सौ उज्ज्वलाताई झोमन यांची महिला हरिपाठ मंडळासाठी नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष युवा कीर्तनकार ह.भ.प. प्रसाद महाराज कानडे सोमठाणा सिन्नर, ह.भ.प. फौजी महाराज सूर्यवंशी, ह.भ.प. पोपट महाराज सूर्यवंशी देवळा, जगन महाराज राठोड नांदगाव, भाऊलाल महाराज खैरनार, तुकाराम महाराज चव्हाण, धनसिंग महाराज राठोड, मारुती महाराज पवार, शिवाजी महाराज पवार, दत्तात्रय आंबेकर, अर्जुन गांगुर्डे, संपत महाराज आहेर चांदवड, प्रवीण महाराज कोकाटे, सुदाम महाराज शिरसाट, दादा महाराज सानप पळसे, नामदेव भोर महाराज, हिरामन महाराज चौधरी पेठ, कार्याध्यक्ष पूर्व विभाग ह.भ.प. भाऊसाहेब महाराज हरळे, बहुसंख्य महिला वारकरी आणि वारकरी बांधव या कार्यक्रमास हजर होते. हा कार्यक्रम नाशिक येथील आडगाव नाका येथील वालझाडे मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. कार्यालयाचे मालक ह.भ.प. श्री कांतीलालजी वालझाडे यांनी या कार्यालयाचे मालक ह.भ.प. श्री कांतीलालजी वालझाडे यांनी कार्यक्रमासाठी कार्यालय उपलब्ध करून दिले. फराळाची व्यवस्था ह.भ.प. फौजी महाराज यांनी केली.
जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील वारकऱ्यांना सर्वांना आज या ठिकाणी निमंत्रित केलं, मलाही देखील निमंत्रित केलं आणि त्या त्या कार्याशी संलग्न होत असताना हरिभक्तीपरायण धोंडीराम महाराज थळी या ठिकाणी पावसाअभावी ते उपस्थित राहिले, अनुपस्थित राहिले, येऊ शकले नाही. या ठिकाणी निमंत्रण दिल्याप्रमाणे मी उपस्थित झालो. माझा परिचय हरिभक्तीपरायण माधव महाराज चव्हाण, रामनगर उर्फ बेरवड या ठिकाणी माझा छोटासा असताना कुटी आहे. या कुटियामध्ये माझं वास्तव्य. तुम्हा सर्वांना सप्रेम नमस्कार.
आपले महाराष्ट्राचे राज्य मंडळाचे असणारे जे सेवानिवृत्त झाले असे असणारे साहेब, म्हणजे मला हर्ष वाटला की 10 ते 15 वर्षापूर्वीची माझी संख्या प्रवीण महाराज, आमचे उजनीचे महाराज, या दोन्ही व्यक्तींचं या ठिकाणी एक उद्देश आता मला खूप आनंद वाटला की स्वइच्छेने कार्यासाठी तिथे जाणे, संप्रदायाचं कार्य करणे आणि राष्ट्रसंत असणारे गाडगे बाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी बाबा असतील, राष्ट्रसंत असणारे कैकाडी बाबा असतील, या संपूर्ण व्यक्तींचं ध्येय असं होतं की प्रत्येक गावागावामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि त्या व्यक्तींचा असताना अध्यात्माचं जीवन संघटित असताना झालं पाहिजे, त्याचं जीवन उज्ज्वल झालं पाहिजे. या कार्य याच्यातून मीटिंगमधून एक मला आनंद वाटला, या दोन्ही व्यक्तींचं मनोगत अतिशय स्तुत्य मनोगत होतं. आणि या ठिकाणी या जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती एकी ठाया असे असणारे आमचे कुठे गेले ते बाबा, फौजी बाबा. बघा, त्यांना भगवंताने ऐश्वर दिले आणि ऐश्वर असून दातृत्व देण्याचं कार्य असावं. काही काही माणसं श्रीमंत असतात पण ते उदार नसतात, काही काही माणसं उदार असतात ते स्वतंत्र नसतात. असं फौजी बाबाकडे तिन्ही त्रिपुटी असणारी आहे. असो या ठिकाणी आपण हाती घेतलेलं जे कार्य आहे, महाराजांची संकल्पना आहे आणि महाराजांनी आपल्या भाषणामध्ये खंत व्यक्त केली की मी संपूर्ण या ठिकाणी आलेले संपूर्ण अध्यक्ष उपाध्यक्ष जे असणारे आपण वारकरी आहोत, महाराजांनी किंवा माझी असणारे अशा प्रकारचं म्हणून या ठिकाणी महाराजांना सर्वांच्या वतीने विनंती करेन की या शेवटपर्यंत तुम्ही राज्य अध्यक्षपद तुम्ही भूषवायचं. ज्या ठिकाणी आपली प्राणज्योत ईश्वर तत्वाला समर्पित होईल त्या दिवशी असणारे त्याचं कार्य पुढे चालू होणार आहे. असो या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी आलेले माता भगिनी पुरुष मंडळी सर्व.